Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी राज्यमंत्री तथा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शहरामधील नगर परिषद कार्यालयाच्या जवळ वेशीचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. पूर्वी राहुरी शहरात शनी चौक परिसरात राहुरी नगर परिषद कार्यालयाची जुनी इमारत होती आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासूनची जुनी वेस देखील होती. सन 2006 साली राहुरी नगर परिषद कार्यालयाची जुनी इमारत पाडून नवीन इमारत बांधण्याचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. त्याचसोबत या ठिकाणची जुनी वेस देखील पाडण्यात आली होती. तेव्हापासून म्हणजे 18 वर्ष राहुरी शहराला वेस नव्हती. शहरामध्ये वेस असायला पाहिजे हा शहरवासियांचा भावनिक विषय बनला होता. प्राजक्त तनपुरे हे आमदार झाल्यानंतर शहरात वेस बांधावी अशी मागणी शहरवासियांनी केली होती. शहरवासियांच्या भावनांचा विचार करून आमदार तनपुरे यांनी शहरामध्ये 3 ठिकाणी वेस बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला होता. नगर परिषद कार्यालयाजवळील वेशीचं काम नुकतंच पूर्ण झालंय. 13 सप्टेंबर रोजी सकाळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये युवा नेते हर्ष तनपुरे आणि माजी नगराध्यक्ष आसाराम शेजूळ यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी फीत कापून वेशीचा उद्घाटन समारंभ संपन्न केलाय. या प्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे म्हणालेत की गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी शहराला वेस नव्हती. शहरवासियांच्या भावनांचा विचार करून शहरामधील नगर परिषद कार्यालयाच्या जवळ, पाण्याच्या टाकीच्या जवळ तसेच चर्च समोर अशा 3 ठिकाणी वेस बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिलाय. आज एका वेशीचं उद्घाटन संपन्न झालं, त्यामुळे शहराच्या वैभवात निश्चितपणे भर पडली आहे. उर्वरित 2 वेशीचं उद्घाटन लवकरच संपन्न होईल.
यावेळी माजी नगरसेवक ताराचंद तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, संजय साळवे, अशोक आहेर, अरुण साळवे, शहाजी ठाकूर, महेश उदावंत, नरेंद्र शिंदे, निलेश जगधने तसेच सुरेश धोत्रे, संजय पन्हाळे, संदीप सोनवणे, शिरीष गायकवाड, किरण साळवे, सत्तार शेख, आदिनाथ तनपुरे, सचिन राऊत, राजू शेख, अर्जुन बुऱ्हाडे आदींसह शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज राहुरी शहरामध्ये नव्याने बांधलेल्या या वेशीचं लोकार्पण राहुरीकरांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. तर नवीन नगरपालिकेची इमारत बांधली त्यावेळेस जुनी असलेली वेस ही त्यावेळेस पाडावी लागली होती आणि नागरिकांची बऱ्याच दिवसाची एक भावनिक इच्छा होती की शहराला वेस असली पाहिजे. मी खरं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपण राहुरी शहराकरता 3 नवीन कमानी किंवा वेशीसाठी निधी उपलब्ध करून दिला. त्यातल्या एका कमानीचं आज या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. अत्यंत सुंदर आणि आखीव रेखीव काम या ठिकाणी झालेलं आहे आणि राहुरी शहराच्या सौंदर्यात वैभवात देखील भर घालणारी अशी ही कमान त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितपणे अजून देखील राहिलेल्या 2 कमान्या तुळजाभवानी मातेचं देखील जेव्हा पालखीच्या दिवशी त्याचं देखील लोकार्पण होणार आहे आणि तिसरी आपली राहू केतूच्या नावाने तिसरी कमान पाण्याच्या टाकीजवळ तिचं देखील काम चालू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.